महा.राज्यातील 246 नगर परिषदा व 42 नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी 2 डिसेंबरला होणार मतदान तर 3 डिसेंबरला निकाल होणार घोषित. राज्य निवडणूक आयोगाने राज्यातील नगर परिषदा व नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणूक 2025चा कार्यक्रम केला घोषित. 4 नोव्हेंबर 2025 दुपारी 4 वाजतापासून राज्यामध्ये आदर्श आचारसंहिता लागू केली. सर्वोच्च न्यायालयाने 31 जानेवारी 2026 पूर्वी राज्यातील नगर परिषदा, जिल्हा परिषद, पंचायत समिती या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका 31 जानेवारी 2026 पूर्वी घेण्यात याव्या असे आदेश महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाला दिल्यानंतर राज्य निवडणूक आयोगाने दिनांक 4 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 4 वाजता राज्यातील जिल्ह्यामधील 246 नगर परिषदा व 42 नगरपंचायतीच्या साठी सदस्य व अध्यक्षपदासाठी सार्वत्रिक निवडणूक कार्यक्रम 2025 घोषित केला आहे. त्याप्रमाणे राज्यामध्ये 4 नोव्हेंबर 2025 दुपारी 4 वाजतापासून आदर्श आचारसंहिता लागू करण्यात आली आहे. तब्बल 3.5 ते 4 वर्षापासून सुरू असलेला प्रशासक राज त्यामुळे आटोक्यात आला आहे. राज्य निवडणूक आयोगाने स्थानिक स्वराज्य संस्था, नगरपरिषदा व नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणूक 2025 कार्यक्रम घोषित केला व आदेशित केल्यामुळे सर्व जिल्हाधिकाऱ्यांनी निवडणूक कार्यक्रम दिनांक 6/11/2025 रोजी जारी करण्यात यावा असे आदेशित केले आहे. तसेच दिनांक 10/11/2025 ते दिनांक 17/11/2025 दुपारी 2 वाजेपर्यंत नामनिर्देशन पत्र राज्य निवडणूक आयोगाने वेबसाईटवर दाखल करण्यात यावे असेच निर्देशित केले आहे. तसेच नामनिर्देशन पत्राची छाननी व वैधरित्या नामनिर्देशित झालेल्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्याचा दिनांक 18/11/2025 सकाळी 11 वाजतापासून करण्यात येईल. नामनिर्देशन पत्र मागे घेण्याचा अंतिम दिनांक 19/11/2025 ते 21/11/2025 दुपारी 3 वाजेपर्यंत निवडणूक चिन्ह नेमून देण्यात येईल. तसेच अंतिमरित्या निवडणूक लढविणाऱ्या उमेदवारांची प्रसिद्ध करण्याचा दिनांक 26/11/2025 रोजी अंतिम यादी उमेदवारांची घोषित करण्यात येईल. तसेच मतदानासाठी दिनांक 2/12/2025 रोजी सकाळी 7:30 वाजता ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत मतदान करण्यासाठी आदेशित केले आहे. तसेच मतमोजणी व निकाल जाहीर करण्यासाठी दिनांक 3/12/2025 रोजी सकाळी 10 वाजतापासून निकाल घोषित करण्यात येईल असे आदेशामध्ये म्हटले आहे. राज्य निवडणूक आयोगाचे दिनांक 4 नोव्हेंबर 2025 रोजी दिलेल्या पत्रानुसार जवळपास 3.5 ते 4 वर्षाचा प्रशासक राज संपुष्टात आला आहे. यामुळे जनतेमध्ये आनंद व्यक्त करण्यात येत आहे.